आज माघी गणेश जयंती आहे. ही गणेश जयंती माघ महिन्यात साजरी केली जाते. माघी गणेश जयंती आज सकाळी अकरा वाजून अठ्ठावीस मिनिटांनी सुरू होईल, ते दुपारी एक वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. गणेश जयंतीनिमित्त मुंबई पुण्याच्या गणपती मंदिरांमध्ये मोठ्या प्रमाणावर भाविकांची गर्दी झालेली पाहायला मिळते. आज सकाळपासून पुण्याचे ग्रामदैवत आणि कोट्यवधी भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरामध्ये बाप्पाच्या दर्शनासाठी सकाळपासूनच जनसागर उसळला आहे. भक्ती आणि श्रद्धेच्या या वातावरणात संपूर्ण पुणे शहर गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषानं दुमदुमून गेलंय. गणेश जयंतीचं औचित्य साधून बाप्पाला अत्यंत मौल्यवान अशा सोने आणि हिऱ्यांच्या अलंकारांनी मढवण्यात आलेलं आहे. हिऱ्यांच्या लकलकाठात बाप्पाचं रूप अधिक तेजोमय आणि आकर्षक दिसत आहे. मंदिराबाहेर तब्बल दोन किलोमीटरपर्यंत लांबच लांब रांगा लागल्यात. मंदिराला करण्यात आलेली विविध रंगी फुलांची आकर्षक सजावट भक्तांच्या उत्साहात भर घालतीये. दगडूशेठ गणपतीसोबतच पुण्यातील इतर मानाच्या गणपतींच्या मंदिरातही भाविक मोठ्या श्रद्धेनं हजेरी लावत असून पुण्यासह राज्यात आज सर्वत्र उत्सवाचे आणि मांगल्याचं वातावरण आहे. टाइम्स ऑफ महाराष्ट्रासाठी शिवानी लकडे यांचा रिपोर्ट, पुणे.